कोरोची येथील भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषद अधिकृत उमेदवार सानिका आवाडे व पंचायत समिती उमेदवार सुमेध उर्फ सनी ओळकर यांच्या प्रचारार्थ ग्रामपंचायत व्यासपीठावर प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत बोलताना माजी मंत्री प्रकाश आवाडे म्हणाले की सुपरफास्ट कामांच्या माध्यमातून गावात विविध विकास कामे करून कोरोचीचा कायापालट करण्यात आला आहे. जलस्वराज्य प्रकल्पाअंतर्गत रखडलेली कामे मार्गी लावत कोरोची कबनूर जलस्वराज्य योजना आणली असून ही योजना महाराष्ट्रातील सर्वात मोठी योजना ठरली आहे. गाव झपाट्याने वाढत असल्याने लवकरच पुन्हा अठ्ठावीस कोटींची नवीन जलस्वराज्य योजना आणून विकासाची दिशा अधिक भक्कम केली जाईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कोरोचीमध्ये गारमेंट्स, यंत्रमाग व्यवसायासह विविध उद्योग आणल्यामुळे गावाची ओळख राज्यभरात निर्माण झाली असून महिलांना रोजगारीच्या संधी उपलब्ध झाल्या आहेत. महिलांच्या हाताला घर बसल्या काम देत त्यांनी स्वावलंबी करण्यासाठी स्किल डेव्हलपमेंट राबविण्यात येणार आहेत. तसेच सर्व समाजातील व जाती धर्मातील युवकांना पंधरा लाख रुपयापर्यंतचे बिनव्याजी कर्ज देऊन त्यांना नवउद्योजक बनवण्याचा संकल्प असल्याचेही त्यांनी सांगितले. सुपरफास्ट काम करणाऱ्या भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा परिषद उमेदवार सानिका आवाडे व पंचायत समिती उमेदवार सुमेध उर्फ सनी ओळकर यांना प्रचंड मतांनी निवडून देऊन कोरोची व संपूर्ण मतदारसंघाच्या वेगवान विकासाची संधी द्यावी असे आवाहन माजी मंत्री प्रकाश आवाडे यांनी यावेळी व्यक्त केले. माजी जिल्हा परिषद सदस्य विजया पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. तो अर्ज माघारी घेत त्यांनी भाजपच्या उमेदवार सानिका राहुल आवाडे यांना जाहीर पाठिंबा दर्शविला. त्याचबरोबर समस्त नाभिक समाज कोरोची यांच्या वतीने सानिका राहुल आवाडे यांना जाहीर पाठिंबा दर्शविण्यात आला. याप्रसंगी सरपंच संतोष भोरे, संतोष मोरे, अभिनंदन पाटील, उपसरपंच आनंदी आमट, सुहास पाटील, शीतल पाटील, बंडा पाटील, संजय शहापुरे, संजय कदम, संतोष वाघेला, पूनम भोसले, शैलजा पाटील, विनायक बचाटे, विकी माने, सपना भिसे, संतोष शेळके, अश्विनी चव्हाण, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.